तर व्यापाऱ्याच्या सरकारने बघू शकता की कापसाच्या आयातीवर शुल्क हटवलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात कापसाचे भाव पडलेले आहे. तर व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला आणखी लाईक नशीन केले त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकऱ्याचा माल आता बाजारात आला सुद्धा नाही आणि कापसाच्या किमतीमध्ये मोठी घसरण झालेली आहे. तर बघू शकता की कापसावर सरकारने आता आयात शुल्क हटवलेला आहे. जो कापसाचा आयात होत होता तो आता सरकारने हटवलेला आहे आणि शेतकऱ्या शेतकऱ्यांना आता मोठी झळ सहन करावी लागत आहे. आता कापसाचे भाव अचानक पडलेले आहे आणि शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. तर बघू शकता की केंद्र सरकारने तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कापूस आयातीस अकरा टक्के शुल्क पूर्णपणे काढून टाकलेला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे कापसाला समाधानकारक भाव मिळणार नसल्याचे चित्र आहे. यामुळे परदेशी कापसाला पुरवठा वाढेल आणि देशातल्या का शेतकऱ्यांचा दबाव येईल असे कापूस उत्पादक तज्ज्ञांनी म्हटलेले आहे. याचा परिणाम अनेक बाजारपेठेतील किमतीवर होऊ लागलेला आहे. त्याचप्रमाणे एकवीस ऑगस्ट रोजी अनेक बाजारात किमती एकवीसशे रुपयापर्यंत घसरलेल्या आहे, नऊ हजारपर्यंत नोंदवली गेलेली आहे, जी वीस ऑक्टोबरपेक्षा कमी आहे. अशा परिस्थितीत देशात विविध मंडीमधील कापसाच्या ताज्या बातम्या आलेल्या आहे. एकवीस ऑगस्ट रोजी देशातील बाजारपेठेत कापसाचे भाव दोन हजार शंभर रुपये ते नऊ हजार सातशे एकोणीस रुपये प्रति क्विंटल होते. प्रमुख बाजारपेठेतील किंमत खालीलप्रमाणे आता दिसून येत आहे. तर मोठ्या प्रमाणात आता कापसामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे.
भावाची.
तर बघू शकता की एकवीस ऑगस्ट रोजी देशातील सर्व बाजारपेठेतील भाव आता घसरलेले आहे. कापसाचे मोठ्या प्रमाणात भाव घसरलेले आहे आणि शेतकऱ्यांना या भावाविषयी झळ सहन करावी लागत आहे. जर आता जर बघू शकता की शेतकऱ्याचा कापूस शेतकऱ्याच्या घरामध्ये यायला सुरुवातसुद्धा झालेली नाही आणि शेतकऱ्यांचा भावामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे. तर बघू शकता की आंदोली येथे कमीत कमी चार हजार ते जास्तीत जास्त आठ हजार रुपये कापसाचे भाव आहे. त्याचप्रमाणे अक्कलकोटमध्ये बी बघू शकता की किती भाव आहे. त्याचप्रमाणे वीस ऑगस्ट रोजी बाजारातील किमती चार हजार ते नऊ हजार शंभर रुपये ते दहा हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होते. म्हणजेच की अनेक ठिकाणी एका दिवसामध्ये भाव पंधराशे ते दोन हजार रुपयांनी घसरण झालेली आहे आणि याचा फटका मोठ्या शेतकऱ्यांना आता बसणार आहे आणि शेतकऱ्यांना या भावाविषयी मोठी झळ सहन करावी लागणार आहे. तर शेतकरी भावांनो, तुम्हाला या भावाविषयी काय वाटते आणि तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या या शेतकरी भावाच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.